मनसेनेने माझ्यासाठी ही भव्य सभा आयोजित केली त्याबद्दल माननीय राजसाहेब आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मी अतिशय ऋणी आहे ऋणी योगा आज योगायोग बघा मनसेनेची इथे सभा आहे बाजूला शिवसेना उद्धव उबाटा वगैरे म्हणत नाही मी नाव डायरेक्ट वाटावर येतलं उलटी आल्यासारखं वाटत आणि म्हणून त्यांची सभा पलीकडे आमची सभा दोन्ही बाजूला होती ती संपून मी आलो आहे बांधव राजी किंवा मी या मंचावर बसले अनेक माझे सहकार्य आहेत माझा आणि मनसेनेचा आजचा संबंध नाही इथले अनेक जण शिवसेनेच्या स्थापनेपासूनच्या आहेत आणि म्हणून त्यांचे माझे अगदी जवळ जिवाळ्याचे जवळचे संबंध आहे आज ही सभा माझ्याबद्दल आयोजित केली आहे सन्मानिय नितीन सरदेसाई यांचं भाषण झालं उदय सामंत यांचं झालं संदीप देशपांडेंचं अर्ध भाषण मी ऐकलं पण या सर्वांची सर्वांच्या भाषणातून माझ्याबद्दल माझ्या काम कार्याबद्दल त्यांनी माझं कौतुक केलं मी अतिशय ऋणी आहे त्याचबरोबर या लोकसभेच्या निवडणुकीसाठी माझी उमेदवारी कशी योग्य आहे मला मत म्हणजे देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान प्रधान बनण्यासाठी हे मत आहे हेही त्यांनी सांगितलं आपला सर्वांना माहिती आणि राज साहेबांनी या आघाडीमध्ये ते आघाडीला पाठिंबा दिला समर्थन दिलं ते मोदींचं काम आणि कार्य आणि कर्तृत्व पाहू कर्तृत्व पाहू आणि मग चांगल्याला चांगलं म्हणणं ही माणूस की कोणामध्ये आहे कधी पत्रकारने विचारली तर मी राज ठाकरे यांच्यामध्ये आहे असंच सांगेन का नेहमी माझी मुलाखत घेताना हे दोन्ही प्रश्न असतात हा आवडतो का तो आवडतो आता जिथे आवडतच नाही तो प्रश्न का विचारतात मला कळत नाही आणि म्हणून माननीय राज ठाकरेजीनी या आघाडीचं समर्थन केलं माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कर्तृत्व काम या देशाला जाणी जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये दोन हजार चौदा आला अकरा नंबरवर <coughs> देश होता भारत देश या नऊ वर्षानंतर भारत देश जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये त्यांनी पाचवा क्रमांकावर आणला एवढेच काय त्यांनी त्यानंतर सांगितलं मोदी की गॅरंटी दोन हजार तीस मे भारत दुनिया के अर्थव्यवस्था मे तिसरे क्रमांक पे होगा तिसरे क्रमांक म्हणजे तिसरा क्रमांकावर बांधव नुसतं भारत तिसऱ्या क्रमांकावर येईल पाचव्या क्रमांकावर एवढं एवढा पुरतं कार्य त्यांचं मर्यादित नाहीये त्या देशातील विविध भागातल्या विविध क्षेत्रातल्या लोकांसाठी मग महिला असो युवा असो शेतकरी असो किंवा गरीब असो यांच्यासाठी जी जी काम केलेली आहेत चोपन विविध योजना त्यांनी जाहीर केलं अंमलबाजणी सुरू आहे आणि त्याचबरोबर योजना देताना ते म्हणाले काम गरीबो केली ये महिला के इसका अमल सही होगा ये मोदी की गॅरंटी आहे हे त्यांनी सांगितलं म्हणून मोदींची कामाची पद्धत मोदींची निर्णय घेण्याची पद्धत गरीब महिला सर्वसामान्य जनता आणि तरुण पिढी या तरुण पिढीला आधुनिक टेक्नॉलॉजीची जाणीव करून द्यावी माहिती करून द्यावी आणि तरुणांनी उद्योगधंद्यात यावं देशाचं उत्पन्न वाढवावं वा, आयात कमी व्हावी एक्सपोर्ट वाढावं या दृष्टीने जे प्रयत्न सुरू केले सबसिडी सुरू केली ही सर्व धैर्य धोरण राजसाहेबांना आवड धैर्य आवडली आणि म्हणून हा पाठिंबा दिलाय असं माझं स्वतःच मत आहे आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने जमलेलं आहात माझ्याबद्दल मी स्वतः गॅरंटी देणं बरोबर नाही नितीनने गॅरंटी दिलेली आहे दे आताच आमच्या उदय सामंत यांनी दिलेली आहे नाही आता नाही नाही आता नाही आता नाही नाही मी साडेसात नंतर बोलत नाही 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 तुम्ही सांगू नका तुम्ही सांगू नका कोकणासाठी सांगायची गरज नाही उद्या सकाळचे भेटावं हो। जाऊ जाऊ दे सुखरूप ना बांधव आणू याने विश्वास या साडी दिलाय माझी कार्यपद्धत कामाची पद्धत दा दोरी मी का पहिल्यांदाच उमेदवारी मागत नाहीये किंवा मी मागितली नाहीये पक्षाने दिलेली पण गेल्या चाळीस वर्षात विविध पदावर मी जी काम केलं काम केली आहेत ती काम महाराष्ट्राला देशातल्या जनतेने पाहिलेले एम एस एम इ चा मंत्री म्हणून मागच्या दोन वर्षामध्ये देशाच्या राष्ट्रपती देशाचे पंतप्रधान आणि अर्थमंत्र्यांनी माझ्या खात्याचं आणि माझं कौतुक केलेलं आहे आणि त्यामुळे या वेळेला मला जे उमेदवारी मिळाली नक्कीच मी तुम्हाला सांगतो या वेळेला मोदी साहेबांना तुम्ही मत दिलं म्हणजेच नारायण राणेला मत दिलं मी निवडून आलो तर तुम्ही जी कामं सांगितली आता इथे सांगितलं हायवेचं काम सांगितलं सांगित अशा अनेक कामं सांगितली ही काम वर्षाच्या आत पूर्ण करण्याची माझी उदयची क्षमता आहे आणि ते के पूर्ण केली जाते राहिला प्रश्न मनसेनेच्या सैनिकांचा सैनिकांचा माझे सहकारी आहेत सैनिक आणि माझ्यामध्ये होतो आणि साहेब नाही मी महाराष्ट्राचा सेवक आहे आजही माझे सहकारी असलेले मनसेनेचे सैनिक हे माझे सहकारी आहे त्यांचं काम करणं हा माझा धर्म समजतो आणि भविष्यात तुम्ही हाक मारायची मी ओ म्हटल्याशिवाय राहणार नाही एवढी आज गॅरंटी देतो एवढी तुम्हाला गॅरंटी देत बाकी मनसे आणि राज ठाकरेंच्याबद्दल राज ठाकरेबद्दल काय माझी मी राजकारणाच्या पलीकडचं माझं नातं आहे आजचं नाही आणि त्यामुळे जे नातं आहे ते नातं दोन्ही बाजूने आम्ही जोपासतो आहे साहेबांना मी सांगितलं मला सभा पाहिजे काही बोलले नाही त्याने आदेश दिले की सभा आपण दिली कार्यकर्ते मनसेनेचे कार्यकर्ते स्वतः येऊन सांगतायत आम्हाला निरोप पोचलाय मी नशीबवा नाही नशीबवा नाही की अशा रीतीने आपल्याला प्रेम करणारा एक मित्र सहकारी मिळाला त्याबद्दल मी परमेश्वराचा खरंच ऋणी आहे मी जास्त काय बोलणार नाही मी नक्कीच सांगतो आता बाजूला एक सभा होत मी मुद्दाम एक कार्यकर्त्याला मी बसून ठेवलं होतं काय बोलतात विचारवंत विचारवंतांची सभा काय बोलले पहिले तर मोदींवर टीका मोदींवर टीका अमित शहावर टीका नंतर उमेदवार अरे त्या उमेदवार बोलूच नको तू आमच्या शिंदे विंदे या शिवसेनेला जे का बोलतो ना खोके खोके आता आम्ही काय बोके नाही सोडलेले मातोश्री माझ्या रात्र मी बी एस टी चेअरमन महसूल मंत्री उद्योग अनेक खाती सांभाळली वेळ आणि सगळं सांगेन माझ्या एवढी मातोश्रीची आत बाहेरची माहिती दुसरं कोणाला नाही उगा तोंड उघडू नको कोकणात आलायस ना मी पोलिसांना सांगितलंय माझ्या नेत्यांना भाजपच्या नेत्यांना आणि पंतप्रधान आणि अमित शहा जर बोलशील ना रस्ता बंद करून टाकेन मी सोडणार नाही पोलिसांनी बंदोबस्त करावा सांगा त्यांना इथे अपशब्द बोलायचे नाही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पद पदपर्शनी झालेली हा कोकण आहे कोकण मला आम्हाला स्वाभिमान शिकवला महाराजांनी आणि बाळासाहेब ठाकरेनी पण जे का आज आम्ही आहोत मी मानतो मी बाळासाहेब ठाकरेंमुळे त्यांनी मला घडवलं आहे काही नाही हा विकृत माणूस आहे दुसऱ्याला चांगलं काय म्हटलं की त्याला पोट पोटसूड सुटतो पोटसूड एक नवीन गाडी कोणी घेऊन आला आणि साहेबांना साहेब साहेब गाडी तो गेला का परत हा बोलणार पैसे आणले कुठून तू दिलंस की काय एकदा विकृत आणि दुसऱ्याला नाव ठेवणं आणि स्वतःची किंमत शून्य सांगितलं मला वाटत अडीच वर्ष मुख्यमंत्री दोन दिवस फक्त मंत्रालय दोन दिवस या कोकणासाठी एक केलेलं काम सांगावं आता हे करीन ते अरे अडीच वर्षात केलं नाही एखादा रस्ता एखाद ब्रिज एखादी शाळा एखादं कॉलेज एखादं हॉस्पिटल काय दिलं अरे अतिवृष्टीमुळे आम्ही पैसे मागितले तेही देऊ शकला नाही देण्यासाठी कळलं पाहिजे हो मी पाहिलं एकोणचाळीस वर्ष जवळ होतो साहेब संजय नारायण तो चाललाय दौऱ्याला त्याला जरा सांग तो विषय समजून विषय समजून टिप्पणी देऊनही भाषण करता सगळ्यात म्हणजे लाज महाराष्ट्राची घालवली मुख्यमंत्री झाला आणि केंद्रीय अर्थमंत्री मुंबईत आल्या बजेटच्या नंतर त्याला एक प्रश्न विचारण्यात आला मुख्यमंत्री अहो तुमच्या वाढ आहे ना ती पुरेशी होत नाहीये स्पीड कमी होत आहे म्हणजे मत पूच मेरा मेर काम नाही आपण इनको पूछ अर्थमंत्री कोण मै मेरा काम, कभी काम किया नहीं, इसके आगे करूंगा नहीं नाही मेरा काम नाही अर्थमंत्री असतो माझं काम नाही मग मा काय मातोश्रीत बसून मुख्यमंत्री व्हायचं दुसरा टीका कोकणात का आला आग लावायला कोकणाला द्यायला नाही आला मुख्यमंत्री असताना द्यायचं होतं तेव्हाही दिला नाही हा उमेदवार आता आहे ना दहा वर्ष खासदार काय केलं नाही या दोन्ही जिल्ह्यातली गाव सांगावी तालुके सांगावे कुठल्या तालुक्यात कधी गेला कधी नाही कधी गेला नाही आणि असा खासदार द्यायचा काय येत म्हणा काय करू शकतो काय केलंय त्यांनी तर कोणतरी माझा कार्यकर्ता त्याला एकच येत पेटी वाजवतो हे राजकारणातलं काम आहे आणि म्हणून बांधवनो उपस्थित बंधू भगिनीनो मनसेनेच्या कार्यकर्त्यां माझी विनंती आहे येणारी सात तारखेला होणारी निवडणूक देशासाठी देशातील एकशे चाळीस कोटी जनतेसाठी या देशातील गरिबी नष्ट करावी देश महासत्ता विकसित देश बनवावा हे प्रयत्न माननीय मोदी साहेब करतायत त्यांच्या प्रयत्नाला साथ म्हणून सहकार्य म्हणून माननीय राजसाहेबांनी जो पाठिंबा दिलाय त्याचप्रमाणे येणाऱ्या सात तारीखला न चुकता तुम्ही मित्र मंडळी शेजारी सर्वांना सांगा मतदान केंद्रावर जा आणि भाजपची निशाणी कमळ आहे त्या कमळ निशाणी च्या बाजूला शिक्का मारा आणि मला तुमची सेवा करण्याची देशाला आणि महाराष्ट्र आणि कोकणाच्या ज्यांची सेवा करण्याची संधी द्याल अशी अपेक्षा करतो परत एकदा मनसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे कार्यकर्त्या आभार मानतो